नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. आता पीएम किसान योजनेच्या विसाव्या हप्त्याची प्रतीक्षा संपलेली आहे. एक महत्त्वपूर्ण अपडेट हाती आलेले आहे. पीएम किसान योजनेचा जो विसावा हप्ता आहे, दोन ऑगस्ट रोजी वाराणसी काशी येथून पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या हस्ते थेट पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार असल्याची माहिती केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी दिलेली आहे. अधिकृत घोषणा या ठिकाणी ट्विटरवरती किंवा पीएम किसानच्या वेबसाईटवरती किंवा पीएम इव्हेंटवरती दिलेली नाही. लवकरच वेबसाईटवरती आणि इतर सोशल मीडियावरती ही अपडेट लवकरच येणार आहे. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी ही एक मोठी अपडेट दिलेली आहे. दोन ऑगस्ट रोजी पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती दोन हजार रुपये जमा होणार आहेत. तुम्हाला पीएम किसान योजनेच्या अधिकृत वेबसाईटवरती जाऊन तुमचं बेनिफिट स्टेटस पाहून घ्या, जेणेकरून तुम्ही या योजनेसाठी पात्र आहात किंवा नाही, हप्ता तुमच्या खात्यावरती पडणार आहे का नाही त्याची संपूर्ण स्टेटस आपण या ठिकाणी पीएम किसान योजनेच्या अधिकृत वेबसाईटवरती जाऊन बेनिफिशरी स्टेटस पाहून घ्या. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.